भाऊ, यंदा इलेक्शनचा प्रचार लय जोरदार चालू आहे.
अहो, प्रचार हा करावाच लागतो, नाहीतर उमेदवार लोकांपर्यंत पोहोचणार तरी कसा?
काय धुमाकूळ चालू आहे, सभा काय, पार्ट्या काय.
हम तुम्हारे साथ है.
नमस्कार भाऊ.
अहो नमस्कार उमेदवार, नमस्कार.
भाऊ, यंदा लक्ष राहून द्या.
अहो, ते तर आपल्या घरचेच माणसं आहे, मत कुठं जाणार आहे?
काही अडचण असलं सांगा, सगळी सोय होईल, फक्त मत बाहेर नाही गेलं पाहिजे.
भाऊ, चिन्ह लक्षात ठेवा बरं का, माणूस लय कामाचा आहे आपला.
भाऊ, तुम्ही बिनधास्त राहा, आमचं प्रेम तुमच्यावरच आहे, विजय आपलाच आहे.
बाप्पू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
कस काय चाललाय धंदा?
धंदा एकदम जोरात.
भाऊंचं चिन्ह लक्षात ठेवा बर का.
भाऊला काय सांगायची गरज आहे का? हे तर आपलेच माणसं.
भाऊंची राजकीय परंपरा आहे, लोकांचं ऐकू नका.
दादा म्हणल्यावर काम होणारच, राजकीय दबदबा आहे.
राजकारणाचे तर आम्ही खेळी आहे, फक्त एवढं विसरू नका.
अहो भाऊ, तुम्ही कशाला टेन्शन घेत्या, विजय आपलाच आहे.
राजकारण तर आपल्या रक्तातच, काम तर आम्ही करतोच, फक्त तुम्ही साथ द्या, यंदा गुलाल आपलाच आहे.
का हो भाऊ, हा म्हणतो मत द्या, तो म्हणतो मत द्या, त्यापेक्षा आपण मतदानच करायचं नाही.
अशी चूक कधीच करायची नाही, कारण संविधानाने जो आपल्याला मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे ना, तो शंभर टक्के बजवायचा, पण कसा? योग्य ठिकाणी. यांना इतर वेळी नाही, पण इलेक्शनच्या वेळेस आपण बरोबर दिसतो. सर्वसामान्य जनतेचा फायदा घेऊन त्यांना फक्त त्यांची राजकीय पोळी भाजायची, त्यासाठी पैसा आमिष दाखवून प्रसंगी ते दबाव सुद्धा टाकण्याचं काम करतात.
भाऊ, जनतेला आज चांगलं वाईट सगळं समजतं.
बरोबर आहे, ते प्रत्येकाला समजलंच पाहिजे, कारण आपली एक चूक पाच वर्ष भोगावं लागते आणि ती पुढच्या पिढीला घातक ठरते. पण आज मतदार सुज्ञ झालाय, तो योग्य उमेदवार निवडून देईल, कारण तेच मत आज विकास घडवेल आणि तोच विकास आज फक्त गावाचा नाही, शहराचा नाही, तर देशाचा घडेल.
भाऊ, यंदा इलेक्शनचा प्रचार लय जोरदार चालू आहे.
अहो, प्रचार हा करावाच लागतो, नाहीतर उमेदवार लोकांपर्यंत पोहोचणार तरी कसा?
काय धुमाकूळ चालू आहे, सभा काय, पार्ट्या काय.
हम तुम्हारे साथ है.
नमस्कार भाऊ.
अहो नमस्कार उमेदवार, नमस्कार.
भाऊ, यंदा लक्ष राहून द्या.
अहो, ते तर आपल्या घरचेच माणसं आहे, मत कुठं जाणार आहे?
काही अडचण असलं सांगा, सगळी सोय होईल, फक्त मत बाहेर नाही गेलं पाहिजे.
भाऊ, चिन्ह लक्षात ठेवा बरं का, माणूस लय कामाचा आहे आपला.
भाऊ, तुम्ही बिनधास्त राहा, आमचं प्रेम तुमच्यावरच आहे, विजय आपलाच आहे.
बाप्पू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
कस काय चाललाय धंदा?
धंदा एकदम जोरात.
भाऊंचं चिन्ह लक्षात ठेवा बर का.
भाऊला काय सांगायची गरज आहे का? हे तर आपलेच माणसं.
भाऊंची राजकीय परंपरा आहे, लोकांचं ऐकू नका.
दादा म्हणल्यावर काम होणारच, राजकीय दबदबा आहे.
राजकारणाचे तर आम्ही खेळी आहे, फक्त एवढं विसरू नका.
अहो भाऊ, तुम्ही कशाला टेन्शन घेत्या, विजय आपलाच आहे.
राजकारण तर आपल्या रक्तातच, काम.